नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशा एक देवीचा सुंदरसा जोगवा. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई भांगो भांगी तुझ्या मोती, आई अंबाबाई तुझ्या भांगो भांगी मोती, भक्त लाविते ग कापराच्या ज्योती, आई जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या सोन्याची नात, आई अंबाबाई तुझी सोन्याची नात, तुझ्या पूजेला होईल पूर्ण मनोरथ, आई जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तुझ्या दंडामध्ये वेडा, आई अंबे तुझ्या दंडामध्ये वेडा, तुझ्या पालखीला बाळ गोपाळांचा मेळा, आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नवस फेडील, आई अंबाबाई तुझा नवस फेडीन, नवसाचे बाळ तुझ्या चरणावर ठेवीन, आई जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला बांधिले तोरण, आई अंबाबाई तुला बांधिना तोरण, सुखी ठेवा माझ्या संसाराचा धन, आई जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.